नमस्कार, Rajyog News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. ध्यास विकासाचा आणि अकोलेकरांचा या उक्तीप्रमाणे अकोल्याचा पत्रकार आणि अकोल्याच्याच बातम्या आणि या उक्तीप्रमाणे आपण आज अ, अकोले शहरामध्ये आहोत. मित्रांनो, दोन हजार एकोणावीसची जी काही निवडणूक झाली ती विकासाच्या मुद्द्यावर झाली आणि आता दोन हजार चोवीसची निवडणूक आहे. खरं तर सगळ्यांचं लक्ष, अहमदनगर जिल्ह्याचंच लक्ष पूर्णपणे अकोले तालुका मतदारसंघावर लागलेलं आहे. एका बाजूला जर बघितलं गेलं तर डॉक्टर किरण लहामटे हे सद्यमितीला आमदार आहेत. दुसऱ्या बाजूला असं जाणवलं जात आहे, संबोधलं जात आहे की राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अमितजी भांगरे यांना तिकीट असेल. आणि तिसरी गोष्ट चर्चेची जर म्हणलं तर ज्या दिवशी अमित भांगरेंचं तिकीट फायनल होईल, जर त्यांचं तिकीट फायनल झालं तर महायुतीचे जे काही संभाव्य उमेदवार आहे, अजून एक भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार वैभवराव पिचड हेही कुठंतरी बंडाची भूमिका घेण्यामध्ये तयार आहे. परंतु आज बघितलंय, आज वीस तारीख आहे आणि आज वीस तारखेला आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार अकोल्यामध्ये येणार होते. काही कारणास्तव त्यांची सभा खरे तर रद्द झाली. परंतु आपल्यासोबत आज आहे ज्यांनी खरं तर जे काय प्रश्नावर आणि विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली आणि सर्वसाधारण जनतेने त्यांना डोक्यावर घेतलं, ही नवे नवे तर एक लाख चौदा हजार चारशे मतांनी जवळपास त्यांना निवडणूक म्हणून आणि मताचं पारडं त्यांच्यामध्ये टाकलं. हा बोजा आणि हा ओझा धरून खरं ज्या दृष्टिकोनातून जे विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली त्या विकासाच्या मुद्द्यांपैकी एक मुद्दा महत्त्वाचा म्हणजे रेल्वेचा, दुसरा मुद्दा जर म्हणला तर एम आय डी सीचा. आणि आज गॅजेटमध्ये एम आय डी सीचं जी काही अधिकृत घोषणा गॅजेटमध्ये मंजूर झाली, तर यासाठी अकोले तालुक्याचे सध्या मितीला कार्यसम्राट आमदार, सध्या मितीला लोकसम्राट आमदार असे डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आपल्या बरोबर आहे. साहेब, बघितलं गेलं तर आज ज्या मुद्द्यावर खरं तर आपण दोन हजार एकोणीसला जी निवडणूक लढवली, जनतेने डोक्यावर घेतलं, जनतेची डोक्यावरलं ओझं उतरावं म्हणून आज कुठंतरी असं ऐकलं जातंय की पुन्हा एकदा जे काय एम आय डी सीचा प्रश्न होता तो कुठंतरी मार्गी लागला. काय सांगाल याबद्दल?
आज एम I G D सीबाबत गॅजेट निघतं आहे. एम आय डी सीचा जो प्रश्न इतक्या दिवस म्हणजे पहिली एम आय डी सीचा सर्वे एकोणीसशे त्रेसष्टला राजूरच्या दरम्यान झाला होता, म्हणजे सिन्नरच्या आधी ती एम आय डी सी खरं तर अकोले तालुक्यात आली येणार होती, परंतु बी के दादा देशमुखांनंतर त्या एम आय डी सीचा कोणीच फॉलोअप घेतला नाही आणि परिणिती अशी झाली की आत्तापर्यंत अकोल्याच्या तरुणांच्या हाताला रोजगारासाठी भटकंती करावं लागली, चाकणला जावं लागलं, कधी सिन्नरच्या एम आय डी सी जावं लागलं. पण आज जी काही आपली शिदवड फाट्यावरची किंवा लिंगदेवची एम आय डी सी आहे तिचं गॅजेट होतं आहे, गॅजेटमध्ये नोंद होती, तिचा जी आर निघतो आहे आणि आता तिथल्या जी सरकारी जागा आहे त्या जागेवरती औद्योगिक वसाहत असं नाव लागलं जाणार आहे. आणि इथून पुढं खऱ्या अर्थानं प्रोसेस सुरू होती. काही दिवसामध्ये मग ती जागा आता अधिग्रहित झाली आहे, त्यानंतर तिचे सपाटीकरण होतील, प्लॉट पडतील, नंतर तिथं उद्योजक येतील, मग तिथं कारखाने उभे राहतील आणि रोजगार मिळेल. पण ती प्रोसेस आज प्रत्यक्षदर्शनी सुरू झाली आहे. हा माझ्यासाठी सर्वात आनंदाची गोष्ट आहे. आदरणीय माझे नेते, आदरणीय राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी अकोल्याच्या सभेतच दोन हजार एकोणीसला जो वादा केला होता, जे जनतेला साक्षी ठेवून जे आश्वासन दिलं होतं, त्याची कार्यपूर्तता होते आहे. माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
म्हणजे जी काही कार्यपूर्तता आहे आणि ज्या नेत्याच्या भरोश्यावर खरं तर साहेबांनी निवडणूक लढवली, नक्की त्यांच्या पदरामध्ये ते हे पडलेले आहे. परंतु अजून विरोधक आपल्यासाठी एक विरोधाची भावना म्हणून डोळ्यापुढं किंवा विरोध विरोधक करीत असणार आहे की साहेबांनी कुठेतरी पवार साहेबांना सोडून दिलं किंवा त्यांच्याशी गद्दारकी केली, आपण कसं बघताय यावर?
ज्यांना स्वतःच्या गावाला रस्ते नीट बनवता आले नव्हते, त्यांच्या जे गावाला परिसराला जे रस्ते दिले ते ते किरण लहामटेने दिले. सगळ्यात महत्त्वाचं, जे काही महायुती सरकारचे लाभार्थी आहे, ज्यांनी महायुती सरकारच्या काळात जो काही आदिवासींचा निधी तो स्वतःच्या हॉटेलला वापरला आहे, स्वतःच्या हॉटेलची जी एम एस सी बीची लाईट कनेक्शन घेण्यासाठी किंवा डी पी बसवण्यासाठी वापरला आहे, ज्यांनी त्यांच्या जिल्हा परिषदेच्या काळात आदिवासी भागातल्या जवळजवळ सतरा शाळा सातेवाडी गटात बंद केल्या, ज्यांनी सातेवाडी गटातले अख्खे रस्ते पळून आपल्या हॉटेलकडे बांधले, अशा लोकांना तालुक्याचा विकास काय करणार? त्यांचा विकासाचा दृष्टिकोन म्हणजे स्वतःचं सगळं फुललं म्हणजे विकास झाला, असंच यांचा आतापर्यंतचा दृष्टिकोन आहे. मला वाटतं त्यांनी न बोललेलं बरं. आणि मला खरं तर त्यांच्यावर टीका टिप्पणी करायला वेळ नाही, कारण मला एवढ्या दोन वर्षे माझे करोनाच्या काळात गेले. जनतेला हे माहिती आहे का दोन वर्षामध्ये कोण जनतेमध्ये होती हे पण माहिती आहे. त्याच्यानंतर एक वर्ष मी सत्तेच्या बाहेर होतो. बाकी आज कारखान्याची अवस्था तुम्ही पाहिली असेल तर जर ते चौऱ्याण्णव कोटीचं कर्ज आलं नसतं तर तो कारखाना बंद पडला असता. त्याच्या आधीही ए डी सी बँकेचं जे कर्ज भेटलं त्याला अजितदादांनी जर त्यावेळेला सांगितलं नसतं त्या त्यावेळच्या चेअरमनला, तर कदाचित तेव्हाच कारखाना बंद पडला असता. म्हणजे लोकांनी माझ्या ताब्यात कारखाना दिला, एकवीस झिरो केला, तर त्यातून उत्तरायी होण्यासाठी मी पुरेपूर जिथून जमल तसं का होईना पण तो कारखाना चालवण्याचा आतापर्यंत प्रयत्न केला आहे. त्या कारखान्यातलं करप्शन थांबवण्याचा प्रयत्न केला आहे आतापर्यंत. आता जिथून मागं ज्यांनी करप्शन केलं खरं तर ते नामनिराळे झाले, ते आता निवांत झालेत, कारण त्यांना लोकांनी घरी बसवलंय. पण हे सगळा डोक्यावरती घेऊन मी पुढं जातोय, ह्या कर्जाचा बोजा घेऊन पुढं जातोय, तिकडे कारखाना वाचवतोय, तालुक्यातले रस्ते करतोय. खरं तर भंडारदरा परिसरातले रस्ते खूप चांगले होत आहेत, अजून काही रस्ते व्हायचे, जवळजवळ सत्याऐंशी कोटी आत्ता दिले, त्याच्या आधी पण काही रस्ते केले. हरिश्चंद्र गडाकडले रस्ते होत आहेत, तिकडं सिन्नरकडे जाणारा रस्ता होतोय, जुन्नरकडे जाणारा रस्ता होतोय, अकोल्याच्या रस्त्यांचे सगळे, अकोल्याचा चेहरा मोहरा बदलला, बाजारतळ छान झालाय, तहसील कार्यालय झालंय, तिकडं बसस्थानक झालंय, कारखान्याचे, म्हणजे किती किती उदाहरणे. मला अजून काचेचा पूल पण करायचा रंध्याचा. एवढं सगळं फक्त दोन वर्षाच्या कालावधीत करू शकलो. आत्ता जवळजवळ काही दिवसात दहा ते पंधरा दिवसामध्ये माझे जवळजवळ सव्वाशे ते दीडशे रोडची कामं चालू होणार आहे आणि त्याला स्पीड घेणार आहे. लोकांनी मला जी संधी दिली मायबाप जनतेनं, थोडी वाट पहा, साधारणतः डिसेंबर जानेवारीपर्यंत हे सगळे रस्ते पूर्णत्वाला जाणार आहे. एवढा कामाचा जो झपाटा घेतला तर तो फक्त मी सरकारमध्ये असल्यामुळं घेऊ शकलो. त्यामुळं अकोल्यामध्ये मी तिरंगा जनसंवाद यात्रेतून जनतेला विचारत होतो की अजितदादांबरोबर मी गेलो त्याचा फायदा झाला की तोटा झाला, तर लोक सांगतात फायदा झाला. त्यामुळं जे कुणी आज त्यांचे थोडेफार त्यांच्याकडे पदं असतील तर ती पण अजितदादांची कृपा हे त्यांनी विसरायला नको.
आता काल बघितलं गेलं तर एकोणीस तारीख काल होती आणि काल शरदचंद्रजी पवार गटाचे जिल्ह्याचे माजी ऊर्जामंत्री या ठिकाणी येऊन गेले प्राजक्तदादा तनपुरे, त्याचबरोबर पदाधिकारी येऊन गेले आणि काही दिवसापूर्वी शरदचंद्रजी पवारसुद्धा या ठिकाणी साहेब येऊन गेले आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला सुद्धा कोतुळला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत जयंतराव पाटील, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर अमोलजी कोल्हे, ही सुद्धा ही मंडळी सुद्धा आज ताकद लावून राहिली. म्हणजे कुठंतरी ह्या विकासाचा ध्यास किंवा किरणजी लहामटे यांचा व्या ध्यास ह्या कार्यकर्त्यांनी ह्या नेत्यांनी घेतला असं नाही वाटत आपल्याला?
जो तो ज्याच्या त्याच्या परीनं पक्ष बांधणी करण्याचा प्रयत्न करतो, त्यांचा प्रयत्न आहे, त्यांनी जरूर करावा.
आता काय बुवा, म्हणजे सगळ्यांचं लक्ष परत लागून आहे, अजितदादा परत कधी अकोल्यामध्ये येत आहेत. दुसरी बाजू जर बघितली गेली तर वैभवराव पिचड त्यांनी जाहीर भूमिका केलेली आहे तर मला पण तिकीट मिळालं पाहिजे आणि जर त्यांना तुमचं तिकीट ज्या दिवशी घोषित होईल तर ते कदाचित बंडाची भूमिका घेऊ शकतात. तुम्ही कसं पाहता या गोष्टीकडे?
त्यांना त्यांच्या बंडाला शुभेच्छा.
नक्कीच त्यांच्याही बंडाला शुभेच्छा. म्हणजे तर बघितलं गेलं तर तिरंगा रॅलीच्या निमित्ताने डॉक्टर किरण लहामटे गावोगावी केलेले आहे आणि गावचा विकास किंवा झालेली रस्ते असतील किंवा एम I D सीचा आता गॅजेटमध्ये झालेलं काम असेल किंवा ही जी काही दळणवळणाची जी काही साधनं किंवा गावागावात झालेली रस्ते असेल किंवा जे काही मूलभूत गरजांचे कामं केलेले त्यावर कुठंतरी दावा करतात डॉक्टर किरण लहामटे. परंतु बघूया का ही जरी कामं जरी झाली असतील तर मतदार राजा हा खरं तर कोणाला तारतोय, कारण सर्वांचं लक्ष आज अकोले तालुक्याच्या विधानसभेवर लागून आहे.
तर बंडोबाला थंडोबा करू देऊ नका. त्यांना म्हणा तुमचं बंड तुम्हाला लखलाभ असं, नाही तर बंडोबा थंडोबा व्हायचा असं काय करू नका.
नक्कीच <laughs> म्हणजे खरं तर ही टिप्पणी माजी आमदार वैभवराव पिचडांसाठी झालेली आहे, बंडोबाला थंडोबा करून देऊ नका. परंतु आता त्यांची भूमिका खरी तर काय महत्त्वाची राहणार आहे, म्हणजे निर्णयात्मक हे तिन्हीमध्ये रंगतदार कुठंतरी लढाई होणार आहे आणि जनतेला आवडेल तो आमदार नक्कीच दोन हजार चोवीसचा असेल, पण नक्की कोण आमदार असेल सर्वांचं लक्ष लागून आहे. एका बाजूला पाहिलं गेलं तर हा एस टी स्टँडचं शुभ शोभीकरण किंवा बाजारतळाचं शुभ सुशोभीकरण, कारखाना रोड असेल, शेकेवा इथं आपण कोल्हार गोटीचा रोड बघतोय किंवा देवठाण रोड बघतोय, सगळं जरी होत असेल तर अजूनही काही कामं प्रलंबित आहे. तरी ह्या निमित्ताने जरी अकोले तालुक्याचा आम्ही रहिवासी जरी असलो, नुसते S T stand bus stand होऊन उपयोग नाही, त्याबरोबर काही नवीन गाड्या पण आल्या पाहिजे, रोड जरी झाले तर तिथं लाईटा पण लागल्या गेल्या पाहिजे, लोकांना दळणवळणाची साधनेबरोबर कुठेतरी रोजगार निर्मिती झाली गेली पाहिजे. याच माध्यमातून खरं एम I D सीचं काम होतं आहे. अजून प्रलंबित प्रश्न आहे, रेल्वेचा प्रश्न आहे, पर्यटनाचा प्रश्न आहे, नक्कीच पुढे गेल्यानंतर एक एक काम होते ना असं बी त्यांनी आपल्या पुढे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर धन्यवाद. निश्चित अकोले तालुक्याच्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या चॅनलला आपण जर सबस्क्राईब नसेल केलं तर करत राहा. लाईव्हच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक तालुक्याची प्रत्येक गोष्ट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मी संपादक संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले.